आपल्याजवळ काही शेतमजूर आहेत, त्यांनी आपण विचारूया की तुम्ही कोणाला मतदान करणार आहात, त्यांच्या मनातलं सरकार कोणतं आहे ते त्याचे ऐकून आपण आज ऐकून घेऊया. महायुतीचं सरकार म्हणते की खटाखट खटाखट तुमच्या खात्यावर 3000 रुपये महिना येत जाईल, बसचा प्रवास मोफत होत जाईल, याबद्दल काय म्हणणं आहे ताई तुझं? पण सोबतच महाआघाडीचं सरकार म्हणते की मी 1500च्या ऐवजी 2100 रुपये देईल, यांच्याबद्दलही काय सांगणं आहे तू? कोणाला पसंती देशील तू यावेळेस, कोणाला मतदान करशील तू? या मनातलं सरकार कोणतं आहे?
तसं तर मनातलं सरकार कोणतं आपल्याला द्यायचं आहे हे तर काही कोणाला सांगायचं नसते, पण तुम्ही आता विचारूनच राहिले तर आजपर्यंत जितक्याही काही योजना राबवल्या सरकारनं, एकतरी योजना आमच्या महिलाच्या खात्यापर्यंत थेट पोहोचली का? म्हणून यावर्षी जे आमच्यासाठी जे योजना निघाली आमच्या खात्यापर्यंत पोहोचली याचा आम्ही विचार करूनच लक्षात घेऊ आम्हाला कोणाला मतदान करायचं तर. आणि आजपर्यंत आता सर्वजण म्हणतात की आम्ही तुम्हाला पैसे देऊ, खटाखट देऊ का 2100 रुपये करून देऊ, पण याच्या पहिले कोणत्या सरकारला कोणती योजना सुचली नाही, त्याबद्दल थोडासा विचार करून आम्ही मतदान करू असं मत आहे आमचं. मतदान करायचा हा प्रत्येकाचा स्वतंत्र अधिकार असते, त्या कारणानं मतदान करायला आपल्यावर कोणीही दबाव आणू शकत नाही. आपल्याला ज्याला मतदान करा वाटलं त्याला आपण बिनधास्त मतदान करू शकतो, यालाच लोकशाही असं म्हणतात.
आपल्या महाराष्ट्रातल्या बाया एवढ्या हुशार होत्या हे तर मला माहीतच नाही. या तर पुरुषापेक्षा बी जास्त हुशार झाल्या आपल्या महिला आता. मग मावशी, एसटीचं तिकीट म्हणते एक सरकार फुकट करतो आणि एका सरकारनं तर अर्ध करेलच आहे, काय म्हणणं आहे तू? या फिरत गिरत असतं का नाही? पोरीच्या भेटीले जात गीत असतं का नाही? तू नातू गीतू वागवाले पोरीच्या घरी जातं का नाही?
अर्ध तिकिटाचा फायदा झाला नाही तर काय, कुठे गावाला गेलं आलं तर फायदा झाला. आता आपलं कसं, आपण हाव शेतमजूर, आपल्याला उठलं की वावरातच या लागते, नातू वागवा लागते, त्याच्याच्यानं आपलं काही जास्त हिंडणं फिरणं होत नाही. ज्या महिला काही नोकरीवाल्या आहेत, ज्यांना बाहेर बाहेर जावं लागते, त्यांच्यासाठी फायद्याची योजना आहे, ते फायदा होतेच. कोणती योजना आली तर सर्व महिलांना फायदा होणारच आहे त्याचा. त्याच्याच्यानं जे अर्ध तिकीट होतं त्याचा फायदा झाला. आता जर आपल्याला फुकट तिकीट होईल तर पाहू मग पुढे किती फायदा होते त्याचा. तर
चला आता आपण त्या आजीला विचारू काही प्रश्न. आजी थकली वाटते, आजी खाली बसली, आजीला विचारू काय म्हणणं आहे आजीचं तर. मग आजी कामाला येतो तू, सून पोरगं वागवत नाही का तुले? अन कामाला येतं आता शेतकरी लोकाले विमा भेटते, मग मजूर लोकायले काय? मजूर लोकाले काही फायदा गिदा होते का नाही सरकारच्या ऐकून? काही अतिवृष्टी हे ते झाली तर?
काय रे बापा, आमच्या मजूर वर्गाचं कोण घेते कानावर? शेतकऱ्याला म्हणते नुकसान भरपाई पाहिजे, मालाला भाव पाहिजे, पण आमचं कसं असलं काम तर आलं कामाला, नाही तर बसलो घरी. आम्हाला कायची नुकसान भरपाई काही, आम्हाला थोड्याफार ज्या भेटतात योजना त्याचा लाभ भेटते आम्हाला, काही राशन गिशन भेटते आणि लाडकी बहीण योजनेचा लाभ भेटला, बाकी काय आहे आम्हाला? बाकी काही नाही आहे आम्हाला.
ज्याच्या नावानं सातबारा नाही तो तर जसा काही या देशाचा नागरिकच नाही, त्याला तर कोणत्याच योजनेचा लाभ भेटत नाही. मग ताई लाडक्या बहीणचे पैसे भेटले गिटले का नाही? काय केलं पैशाचं, कुठे केले खर्च ते पैसे? भेटला का नाही तुला लाडक्या बहीण योजनेचा लाभ? कोणाला करशील तू मतदान यावर्षी? काय मनात आहे तो, काय ठरवलं, कोणाला करायचं आहे मतदान, काही ठरवलं गिरवलं का नाही?
हो, भेटला ना मला लाभ, सर्वच महिलांना भेटला. 7,500 रुपये भेटले ना सरकारच्या एकूण आतापर्यंत.
हो ना, सरकारचं काय, लाडक्या बहिणीचे पैसे दिले आणि किराणा मालाचे भाव वाढवले, सारखंच आहे, या हाताने दिलं आणि त्या हाताने घेतलं. आता सांगा बरं तुम्ही.
बरोबर आहे तिचं, पण आजपर्यंत आपल्याला कोण काही दिलं का? कोण काही मदत केली का? आता या भावानं केली. आता कसं असते, ज्या भावाचं आपण खाल्लं त्याला आपल्याला मतदान करणंच असते. म्हणून आम्ही विचार करू आता, पाहू ना आता कोणाला द्यायचं मत, तर वेळ आहे आणखी. आणखी आता आम्ही सर्व महिला विचार करू आणि सर्वांच्या सहमतीने आम्ही मतदान करू.
म्हणजे तुम्ही आणखी सर्व महिलांनी ठरवलं नाही कोणाला मतदान करायचं, तर तुम्ही सर्व महिला चर्चा करून ठरवसाल मतदान कोणाला करायचं आहे ते, है ना?
हो बाबा, आमचं कसं, आम्ही मजूर वर्ग, आम्ही सर्वांच्या सहमतीनं करत असतो कोणतं बी काम.
मग ताई काय ठरवलं मनात, कोणाला करशील मतदान?
आपलं मतदान हे गुपितच ठेवायचं असते, ते थोडी ना कोणाला सांगायचं असते. निवडून आल्यावर समजेलच मी कोणाला मतदान केलं ते, आतापासून कशाला सांगायचं?
ताई लय हुशार आहे, ताई काही सांगत नाही. काय अपेक्षा आहे तुया सरकारच्या एकूण? कोणती योजना तुला असं वाटते त्यांना राबवली पाहिजे सरकार आल्यानंतर?
माझी फक्त एकच इच्छा आहे की सरकारनं दारूबंदी करायला पाहिजे. आमचे नवरे दिवसभर काम तर करतात, पण रातच्यानं आलेल्या पैशाची पुरी दारू पिऊन घेतात. या दारूच्या पायी आमचा पुरा संसार उद्ध्वस्त झाला. काय सांगू तुले, आम्ही दोघं कामाला जातो तरी बी आम्हाला रोज आणून खा लागते. या दारूच्यानं माणूस रोज दिवसभर काम करते, पण संध्याकाळी पैसे मागून आणते. काही काही तर माया मजुरीचे बी पैसे मागून आणते आणि दारू पिते त्या पैशाची. माई फक्त सरकारले एकच विनंती आहे, सरकारनं नाही लाडकी बहीण योजना दिली तर चालते, नाही कोणते पैसे दिले तर चालते, कोणती योजना नाही आणली चालते, पण दारूबंदी पहिले करायला पाहिजे. कारण की आमच्या दारू पिणाऱ्यांच्या बायकांचं लय नुकसान आहे, आमच्या संसाराचा लय धिंगाणा वाजून राहिला. या दारूपायी म्हटलं आमचं जीवन जगणं कठीण होईल आहे.
खरंच ताई, बरोबर आहे तुय. मी तुझ्या म्हणणं सरकारपर्यंत नक्कीच पोहोचेल.
मग मित्रमंडळी, तुमच्या मनातील उमेदवार निवडला का नाही कमेंट्स करून सांगायला विसरू नका बरं. सोबतच आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.